हॅलो गाईज, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं नातं.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे गणपती घेण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता, हा आहे आर्णी नाका आणि हे आम्ही आलेलो आहे सोबत. हाय करा, हाय करा, हाय. तर आपण कुठे आलेलो?
तर मित्रांनो, आम्ही इथे आलेलो होतो गणपती घेण्यासाठी आणि हा आहे आर्णी नाका आणि हे इथे आम्ही आता चाललेलो आहे गणपतीची मूर्ती घेण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, आणि हे आहे आमचं गणपतीचं मंडळ.
हे आहे आमचं गणपती मंडळ, महिला गणपती उत्सव मंडळ. हाय करा सगळेजण, हाय करा, हाय करा आणि म्हणा माझ्या आत्ताच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा चॅनलला.
तर इथे आम्ही पोचलेलो आहे गणपती घेण्यासाठी आणि हे आहे त्या मूर्तिकार काकांचं दुकान. आणि तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्त्या आहेत ते. आणि खरंच हे काका खूप चांगली सर्व्हिस देतात आणि आम्हाला पाहिजे होता तसा गणपती त्यांनी दिलेला आहे. आणि मुलं बघा गणपतीचं किती बारीक निरीक्षण करत आहे आणि त्यांना ह्या मूर्त्या अतिशय सुंदर वाटत आहे आणि अतिशय विलोभनीय आणि सुंदर रूप आहे इथे गणपतीचं पाहण्यासाठी मिळते. आणि प्रत्येक प्रकारची इथे गणपती मिळते, विठ्ठलाच्या रूपातली गणपती. आणि हा आहे आम्ही सिलेक्ट केलेला गणपती आमच्या मंडळासाठी. आणि खरंच हा गणपती मला खरंच खूप आवडला, म्हणून आम्ही हा आमच्या मंडळासाठी सिलेक्ट केला आहे हा गणपती. तुम्ही बघू शकता. आणि जवळपास 2 वर्षापासून आम्ही गणपती बसवत आहे आणि लहान मुलांच्या हट्टासाठी आम्ही हा मंडळ तयार केला होता. आणि तुम्ही बघू शकता आमच्यासोबत किती लहान मुलं आहेत ते. आणि इथे आम्ही आता गणपतीची पूजा केलेली होती आणि मुलं खूप उत्सुक आहे की गणपती आपला कधी घेऊन जाणार म्हणून. तर बघा आता मी इथे गणपतीची पूजा करत आहे आणि इथे आता आमचं गणपती आम्ही आता घेऊन जाणार आहे. तर इथे एक एक माझ्या मैत्रिणी आणि काही माझ्या शेजारी आहेत त्या गणपतीची पूजा करत आहेत. आणि तुम्ही बघू शकता आमच्या गणपती किती सुंदर दिसत आहे. तर तुम्हाला आमच्या मंडळाचा गणपती कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसा आहे आमचा हा छोटासा प्रयत्न तर ते सुद्धा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच आम्ही गणपती नेहमी प्रत्येक वर्षी बसवत जाऊ. आणि तर हे लहान मुली बघा किती उत्सुक आहे आणि ह्या खरंच आज सकाळपासून यांचं चालू होतं की कधी जाऊ आपण गणपती आणण्यासाठी, कधी जाऊ कधी जाऊ. तर फायनली आम्ही यांना आता इथं घेऊन आलेलो आहे आणि खरंच हा सर्वांच्याच आवडीचा हा गणपती आहे. आणि विशेष म्हणजे हा लहान मुलांसाठी आम्ही केलेला एक उपक्रम आहे. तर मुलं पहा किती खुश आहेत ते. तर खरंच हा उत्सव म्हणजे सर्वात चांगला असतो. लहान मुलांना गणपती म्हणजे खूप आवडीचा असतो.
आम्ही आहे का सिल्वर पार्टीमध्ये?
मोरया! मोरया! गणपतीचा जय जयकार.
आम्ही नाही.